नाशिक जिल्ह्यातली घोटी बुद्रुक ग्रामपंचायत ग्रामीण आत्मनिर्भरतेचं उत्तम उदाहरण आहे. स्थानिक कर आणि शुल्क यांच्या योग्य संकलन आणि नियोजनातून खूप चांगली प्रगती करत या ग्रामपंचायतीनं एक यशस्वी पाऊल उचललं आहे. या ग्रामपंचायतीच्या आदर्शवत कार्यपद्धतीचा घेऊयात आढावा.
जवळपास पंचवीस हजारांची लोकसंख्या असलेली ही आहे घोटी बुद्रुक ग्रामपंचायत. इगतपुरीमधलं मोठं शहर आणि एक प्रमुख उद्योगाचं केंद्र म्हणून याची वेगळी ओळख आहे. दवाखान्याचं शहर म्हणून सुद्धा याला ओळखलं जातं. दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षात या ग्रामपंचायतीने तीन कोटी शहाण्णव लाखाचं उत्पन्न मिळवलं. संपत्ती शुल्क, जलशुल्क आणि इतर शुल्काच्या भरीव योगदानानं हे उत्पन्न मिळवणं शक्य झालं. योग्य नेतृत्व आणि अचूक साधनांच्या मदतीनं ग्रामपंचायत यशस्वी आणि सशक्त बनू शकते याची प्रचिती देणारी ही ग्रामपंचायत ग्रामीण आत्मनिर्भरतेचं उत्तम उदाहरण आहे.
जो हमारा निधि था वो डायरेक्टली पंचायत समिति को वर्ग होता था, तो अभी वो सब अधिकार जो है सरपंच को मिल रहा है, तो इसकी वजह से वो बहुत बड़ा बेनिफिट हमको मिल रहा है. हमको कार्य करने के लिए यहाँ वहाँ दौड़ना नहीं पड़ता, डायरेक्टली हमारे निधि हमारे यहाँ पे जमा हो जाता है. इसकी वजह से हम कार्य बहुत अच्छे तरीके से कर सकते हैं. मैं ये गवर्नमेंट को पूरे मन से धन्यवाद कहूँगी कि आपने हमारे लिए हमारे गाँव को डेवलपमेंट करने के, क्योंकि एक शहर जब बड़ा होता है तो उसके पीछे गाँव भी होता है, गाँव बड़ा होता है तभी शहर बड़ा होता है. तो आपने पहले गाँव को डेवलप करने के बारे में सोचा, इसकी वजह से मैं आपकी बहुत बहुत आभारी हूँ.
ऑक्ट्रॉय कर आणि अनेक दुकानातून कराच्या स्वरूपात मिळणारं उत्पन्न हा या ग्रामपंचायतीचा मुख्य उत्पन्न स्रोत आहे. बचत गटाच्या महिला व्यावसायिकांकडून मिळणारं भरघोस उत्पन्न सुद्धा यात हातभार लावत आहे आणि म्हणूनच त्यांना एक मोठी बाजारपेठ मिळावी अशी त्यांची मागणी आहे.
माझं पण स्वप्न होतं की मी एक उद्योजिका बनावं आणि ती मी आता झालेली आहे. माझं पण आईस कँडीचा व्यवसाय आहे. तर माझी एकच अशी इच्छा आहे का घोटीमध्ये खूप मोठी बाजारपेठ उपलब्ध आहे. आम्हाला मार्केटिंग करण्यासाठी बाहेरगावी जायची गरज नाही आहे आणि खूप साऱ्या बँका पण आहे, बँका पण सपोर्ट करत आहे. पण आमच्या अभियानाला पण एक असं ऑफिस मिळावा की जिथून आम्ही चांगल्या पद्धतीने आणि मान उंच करून इथून काम करू शकतो.
मागील दोन वर्षापासनं बऱ्यापैकी जवळपास साडेतीनशे नवीन व्यवसाय सुरू झालेत घोटीमध्ये. बरेचसे व्यवसाय असे सुरू झाले आहेत की जे ज्याच्यातनं इन्कम जनरेट झालेलं आहे आणि इन्कम जनरेट झाल्यामुळे म्हणजे त्याचा संबंध जे घोटी ग्रामपंचायतीचं रेव्हेन्यू वाढलं आहे त्याच्यामध्ये तो रेव्हेन्यू वाढला आहे घोटी ग्रामपंचायतचा. तर बचत गटांचा ह्यामध्ये खूप मोठा सिंहाचा वाटा आहे.
आत्मनिर्भरतेचं उत्तम उदाहरण देणारी नाशिक जिल्ह्यातली घोटी बुद्रुक ग्रामपंचायत सर्वांसाठी आदर्श ठरत आहे. इच्छाशक्ती आणि योग्य प्रयत्नांच्या जोरावर ग्रामपंचायत यशस्वी आणि सशक्त बनू शकते याची प्रचिती देणारी ही संस्था विकासाचा नवा पायंडा पाडत आहे. आत्मनिर्भर भारताचा मंत्र अंमलात आणत आत्मनिर्भर झालेली ही ग्रामपंचायत चर्चेचा विषय ठरत आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी श्यामा मिश्रा, नाशिक.